आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगार यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील वॉर्ड क्रमांक 8 मध्ये गेल्या काही दिवसापासून माकडाने हैदोस घातला आहे. माकडांची टोळी सकाळ संध्याकाळ दिवसभर येऊन धिंगाणा घालत आहे. घरावर व टीन पत्र्यांवर उड्या मारतात. टीन पत्रे खराब होऊन अनेक वेळा त्या पत्र्यांवरील दगड घरामध्ये पडतात. जीवितास धोका निर्माण झाला आहे. मोटरसायकलवर व इतर वाहनांवर सुद्धा माकड उड्या मारत असल्याने वाहनांचे नुकसान होत आहे. काही दिवसापूर्वी एका महिलेच्या अंगावर माकडाने उडी मारल्यामुळे त्या महिलेच्या पाठीचा मणका मोडला. त्या महिलेला ऑपरेशनसाठी जवळपास 2.5 ते 3 लाख रुपये खर्च आला. माकडामुळे या वॉर्डातील लहान मुले, वयोवृद्ध महिला यांना कमालीचा त्रास आहे. वन विभाग हे या वॉर्ड क्रमांक 8च्या अगदी शेजारी आहे, मात्र कोणीही लक्ष देत नाही, कारवाई करत नाही. अखेर महिलांनी कंटाळून आज वन विभागाला निवेदन दिलं व कारवाई करण्याची मागणी केली. वन विभाग नेमकी आता काय कारवाई करतात का आलेली तक्रार नेहमीप्रमाणे कचऱ्याच्या डब्यात टाकतात हे पाहणे गरजेचं आहे. यावेळी ममता माहोरे, कीर्ती माहोरे, बबिता माहोरे, गीता पटेल, सोनाली माहोरे, शारदा माहोरे, लीलाबाई चाकोते, लक्ष्मीबाई गावेकर, बबती पटेल, सरस्वती पटेल, रेखा पटेल, बिंदू चौधरी, कविता निंबेकर आदी महिला उपस्थित होत्या.
Vidarbha Satyajit live news. Mehkar शहरातील वन विभागाच्या बाजूला 8 नंबर वार्डामध्ये गेल्या काही दिवसापासून माकडाचा त्रास आहे. लहान लेकराच्या अंगावर जाणे, त्या ठिकाणी मंदिर आहे, महादेवाचं मंदिर, त्या ठिकाणी पिंड पाडली, कपडे नेतात, झाडावर उड्या मारतात, नंतर घरावर उड्या मारतात. वन विभागाच्या एवढ्या शेजारी असताना सुद्धा माकडांचा एवढा त्रास आहे. या ठिकाणी महिलांना दररोज त्रास आहे, मात्र वन विभागाकडून कोणतीही कारवाई त्या ठिकाणी करण्यात येत नाही. आपण त्या महिलांनाच विचारू की काय त्रास आहे. काय नाव आहे तुमचं?
ममता माहोरे.
बरं, सांगा बरं, काय अडचण आहे?
सर, आमचं धार्मिक स्थळ आहे, तिथे मंदिर आहे शेजारी हनुमानाचं. त्यांनी आमच्या पिंडाला क्रॅक मारून दिलेली.
बरं, असं म्हणजे रोजचा त्रास आहे का असा?
रोजचा त्रास आहे. महिलांना पूजा पूजा नाही करू देत.
करू देत पूजाच नाही होती ना आमची, बरोबर. आम्हाला भीती वाटते त्याच्यानं.
हम्म, हम्म.
त्या भीतीनं आम्ही सगळं सोडून देतो.
हो, लहान लहान लेकरं असतात.
लहान लहान लेकरं असलं तर कोणाला आम्ही धरा आणल्या पूजा करता करता पडून जातो, मग कसं करा?
<laughs>
पाडतात, पूजा करू देत नाही आम्हाला, काय नाही. रोज नाही तर असं जरासं दार उघडं ठेवलं की घरात जातात.
घरात जातात.
हा.
भाकरी बिकरी.
आणि रोजच आहे तर असते, एक दिवसाचं नाही.
साहेब, तुमचं नाव काय आता?
उमेश दूध मोगरे.
बरं, आपले साहेब कोण येते इथं?
आपले सावळे साहेब, PD Sawale.
सुट्टीवर आहे का आज?
नाही, सुट्टीवर नाही, बाहेर जायला ते. पीठ दौरावर.
बर, याच्यावर काय नियोजन करणार तुम्ही आता?
नियोजन आता साहेब अधिकारी करतील आमचं नियोजन.
बर. कधी येतील अधिकारी तरी आता?
आज दुपारपर्यंत येतील ना, दुपारी.
सकाळी आले नाही का आज?
नाही, बाहेर जायला फील्डवर दौऱ्यावर.
बर.
आज सुट्टी आहे का?
नाही, सुट्टी नाही आज.
त्यांना सांगा आवर्जून, महिलांना त्रास व्हायला लागला म्हणा, कारण एवढ्या वन विभागाच्या शेजारी जर इथला त्रास होत असेल तर काय फायदा?
त्यांना सांगतो मी, ठीक आहे ना, काय अडचण नाही. होईल, कारवाई होईल ते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.